जगातलं पहिलं मराठी OTT platform, मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
Agilus Diagnostics.
मग आणा आणि खा.
Chitale Bakarwadi D D D D D.
Mumbai Tak बैठकच्या आपल्या पुढच्या सेशनला सुरुवात होतीये. Mumbai Tak Baithak presented by Planet Marathi, powered by MIDC, associate sponsor Agilus Diagnostics, Chitale Bandhu and Global Saint Angelos Group of Companies. आपलं पुढचं सेशन हे खरं तर फार महत्त्वाचं आहे, कारण सध्याच्या घडीला महाराष्ट्रातली राजकीय किंवा सामाजिक परिस्थिती आपण पाहिली तर त्याच्यामध्ये प्रचंड तणाव आहे आणि फार टोकाचे सुद्धा वाद झालेले आहेत. एकीकडे मराठा समाज आहे की ज्यांना ओबीसीमधनं आरक्षण हवं आहे, तर दुसरीकडे ओबीसी समाज आहे ज्यांना आपल्या आरक्षणात अजिबात वाटेकरी नकोय. या दोन्ही वादांमध्ये खरं तर शिंदे सरकारने एक सुवर्ण मध्य काढण्याचं काम केलं, ते म्हणजे मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण दिलं. हे आरक्षण देताना त्यांनी आधार घेतलेला आहे राज्य मागासवर्ग आयोगाने तयार केलेल्या अहवालाचा, म्हणजे शुक्रे आयोगाचा. शुक्रे आयोगाच्या अहवालामध्ये सांगण्यात आलेलं आहे की सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं प्रमाण आहे 27.99%, म्हणजे जवळपास 28%. इतर सुद्धा त्यांच्या आयोगाच्या अहवालातली जी प्रमाणं आहेत ती या आधीच्या राणे किंवा गायकवाड आयोगाच्या अहवालातील प्रमाणापेक्षा थोडी वेगळी ठरतात. त्यामुळे शुक्रे आयोगाच्या अहवालामध्ये नेमकं काय काय सांगण्यात आलेलं आहे, मराठा समाज मागास आहे हे कोर्टात कसं सिद्ध केलं जाणार आहे, या वेळेला तरी मराठा आरक्षण कोर्टात टिकणार का, या आणि अशा महाराष्ट्रातील ओबीसी आणि मराठा समाजाच्या मनामनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी मंचावर आमंत्रित करूया राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आणि निवृत्त न्यायमूर्ती sunil shukre यांचं. ही मुलाखत घेणार आहेत मुंबई तकचे संपादक साहिल जोशी.
माईक. सर, सगळ्यात आधी तुमचे आभार की तुम्ही जो रिपोर्ट तुम्ही बनवला त्याच्यावरनं पूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे, त्याच्यावरती प्रश्न उत्तर करण्यासाठी तुम्ही या मंचावरती आला, त्याच्याबद्दल तुमचे खरं तर मनापासून आभार. कारण ही काय सोपी गोष्ट नाही आहे की त्या रिपोर्टबद्दल येऊन या ठिकाणी येऊन बोलणं किंवा त्याच्याबद्दल भूमिका मांडणं. माझे अनेक प्रश्न आहेत त्याच्यामध्ये, कारण साधारण गेल्या 7-8 वर्षापासून आपण बघतोय मराठा आरक्षणाचा मुद्दा हा तापलेला आहे आणि त्याच्यावरनं वेगवेगळे आयोग झाले, राणे कमिटी आली, त्याच्यानंतर गायकवाड कमिशनचा अहवाल आला, त्याच्या आधारावरती रिझर्वेशन दिलं गेलं. मला सुरुवात इकडनंच करायची, कारण आत्ताच तुम्ही अफिडेव्हिट पण फाईल केलंय, जे हायकोर्टामध्ये मराठा आरक्षण जे दिलं गेलं त्याला चॅलेंज केलं. त्याच्यावरनं आधीच्या दोन रिपोर्ट्समध्ये आणि तुमच्या रिपोर्टमध्ये काय फरक आहे की ज्याच्यामुळे मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं?
आता जो या फरकाबद्दल जर का बोलायचं झालं तर एक मला गोष्ट एक सांगता येईल की अगोदरचे जे काही रिपोर्ट्स आलेत, म्हणजे त्याच्यामध्ये बापट कमिशन होतं, राणे कमिशन, राणे कमिटी होती, गायकवाड कमिशन होतं. तर यांनी जो जो एम्पिरिकल डेटा गोळा केला होता तर त्याचा साईज फार लहान होता, छोटा होता. वेअरॅज आताचा जो आमचा जो रिपोर्ट आहे, हा जो आम्ही जो डेटा गोळा केला हा एक्सटेन्सिव्ह फील्ड सर्वेवरती होता. बेसिकली हा क्वांटिटेटिव्ह रिसर्च मेथड वापरून हा केलेला होता आणि याच्यामध्ये आम्ही जवळजवळ म्हणजे जे आमचं जे जे पॉप्युलेशन कव्हर केली तर ती 2.58 क्रोर ही पॉप्युलेशन कव्हर केली. त्याच्यापैकी साधारणतः 1.58 क्रोर हे जे जे हाऊसहोल्ड्स होते तर ते आम्ही ॲक्च्युली त्यांचे इंटरव्ह्यू घेतले आणि त्यांच्यापैकी आम्हाला साधारणतः एक जर का मराठा कम्युनिटी जर का काढायची म्हटली तर ती जवळजवळ 39 लाख हाऊसहोल्ड आम्ही कव्हर केले. आता एका हाऊसहोल्डमध्ये जो नॅशनल ॲव्हरेज आहे तर एका हाऊसहोल्डमध्ये साधारणतः 4.7 मेंबर्स असतात. तर तुम्ही you can imagine की जवळजवळ आम्ही जी पॉप्युलेशन कव्हर केली आहे ती 1 करोड 60 लाखापेक्षा जास्त पॉप्युलेशन आम्ही ती कव्हर केली आहे आणि हाच मोठा फरक आहे. दुसरं होतं की राणे कमिटी जी होती, राणे कमिटीनी त्याच्यामध्ये जो पॅरामीटर्स त्यांनी जे निवडले होते तर ते पॅरामीटर्स असं स्पेसिफिक डेफिनेशन किंवा डिफाईन केलेले नव्हते. वेअरॅज आमच्या कमिशनमध्ये आम्ही सगळे पॅरामीटर्स सोशल, एज्युकेशनल आणि इकॉनॉमिक बॅकवर्डनेसचे पॅरामीटर्स आम्ही अगोदर ठरवले होते, डेफिनेशन्स केल्या होत्या, अगोदर तयार केल्या होत्या. एवढेच नव्हे तर एक्सेप्शनल सर्कमस्टान्सेस म्हणजे काय आणि एक्स्ट्राऑर्डिनरी सिच्युएशन म्हणजे काय, की या दोन्ही गोष्टी इम्परेटिव्ह होत्या. जयश्री पाटीलच्या केसनुसार सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं होतं तर त्याची पण आम्ही डेफिनेशन केली होती आणि हे सगळं अगोदर आम्ही केलं आणि हे सगळे निकष ठरवल्यानंतर आम्ही जो डेटा गोळा केला त्याचं विश्लेषण केलं आणि त्याचं पूर्ण विश्लेषण करून त्याच्यावरती आम्ही आमचे कन्क्लुजन्स काढले. तर हे दोन मोठे फरक आहेत. गायकवाड कमिशननी ऑफकोर्स गायकवाड कमिशननी निकष ठरवले होते.
पण त्यांचा जो जो सॅम्पल साईज होता तो तो फार लहान होता, तो एक्सटेन्सिव्ह फील्ड सर्वे नव्हता. तर त्याच्यामुळे की तो कितपत त्याच्यावरती विश्वास ठेवता येईल हे नक्की सांगता येत नव्हतं. आणि त्याच्यावरती आम्ही खूप जास्ती भाष्यही केलेलं नाही आहे, कारण एक स्टेट गव्हर्नमेंटनी क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टात दाखल केली आहे, तर ती अजून पेंडिंग आहे, म्हणून आम्ही त्याच्यावरती फारसं भाष्य केलं नाही.
सर, पण इंटरेस्टिंग गोष्ट ह्याच्यामध्ये अशी आहे की मराठा समाजाचं असं म्हणजे एकतर मराठा समाज नक्की महाराष्ट्रात किती आहे याच्याबद्दल वेगवेगळे आकडे आतापर्यंत आपल्याकडे आलेले आहेत. नारायण राणे कमिटी आली होती त्यावेळेस 32% त्यांनी त्याच्यामध्ये प्रमाण पकडलेलं होतं. गायकवाड कमिशनमध्ये तेच प्रमाण त्यांनी 28% आणलं. तुमचं सुद्धा साधारण 27-28% आलेलं आहे. कुठेतरी त्याचा क्युम्युलेटिव्ह सर्वे झालेला नाहीये. म्हणजे आपण ज्याला म्हणतो की ऍक्च्युअल जाऊन त्याला सेन्सस करणं म्हणतात, तशा पद्धतीचं हे झालेलं नसल्यामुळे कुठेतरी एक अडथळा निर्माण होतोय असं वाटतं का? आणि ती गोष्ट तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या रिपोर्टमध्ये त्याला ओव्हरकम करण्याचा प्रयत्न केला?
नाही, आता हा जो आहे ना सेन्सस, आम्ही जी मेथड वापरली ती सेन्सस मेथड नव्हती. सेन्सस मेथडमध्ये सगळ्यांना माहिती आहे की आपण घरोघरी प्रत्येक घरी घरी जाऊन त्याची माहिती घेतो, फॅमिलीची माहिती घेतो आणि इतर गोष्टींची माहिती घेतो. तसं काही हे नव्हतं. हा एक्सटेन्सिव्ह फील्ड सर्वे होता, पण याच्यामध्ये जवळजवळ 65% पॉप्युलेशन महाराष्ट्राची आम्ही कव्हर केली होती. आणि जेव्हा तुम्ही एवढी मोठी पॉप्युलेशन कव्हर करता तर त्यावेळेला उरलेली 35% जर का पॉप्युलेशन कव्हर नाही केली तर आपले जे सायंटिफिक मेथड्स आहे तर ते सांगतात की ती तुम्हाला उत्तरं जे येतात ती रिपीटेड असतात. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये जो काही आम्ही निष्कर्ष काढले आहेत 27.99% मराठा पॉप्युलेशनचं, म्हणजे 28% ढोबळमानाने, तर ते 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 पर्सेंटेज सत्य परिस्थितीच्या जवळपास असावं असं याची आम्हाला खात्री आहे. सेन्सस जरी केला ना तरी देखील तुम्हाला सर्वसाधारणपणे हेच पर्सेंटेज मिळेल. इव्हन बांठिया कमिटीनी याचा सर्वे केला होता, त्यांनी पण हेच पर्सेंटेज काढलेलं होतं. आता यांचं 32% वगैरे जर का अगोदर त्यांनी काढलं असेल तर त्याचं कारण असं होतं की तो जो सॅम्पल साईज होता तो फार लहान होता, त्यामुळे त्याची ॲक्युरसी इतकी चांगली नव्हती जेवढी आमची ॲक्युरसी असावी असं आम्हाला वाटतं.
सर, तुम्ही जे अफिडेव्हिट केलेलं आहे हायकोर्टामध्ये त्याच्यावरनं अनेक प्रश्न निघतात आणि मला त्याच्यावरती यायचं आहे. पण त्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण झालं, खास करून जरांगे पाटलांनी याची मागणी केल्यानंतर तुमचा आयोग स्थापन करण्यात आला आणि त्याच वेळेस सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस गायकवाड कमिशनने जे आरक्षण दिलं होतं ते रद्द केलं आणि त्यांनी सांगितलं की ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन मराठा समाजाचं आहे, सरकारी नोकऱ्या असतील, राजकारण असेल, शिक्षण संस्था असतील, त्यांच्याकडे शिक्षण संस्था आहेत, अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही अशी भूमिका सुप्रीम कोर्टाने घेतली आणि त्याच्यानुसार ते आरक्षण रद्द झालं. तुम्ही तुमचा आयोग त्याच्या ऑलमोस्ट 2 ते 3 वर्षानंतर तुमचा रिपोर्ट आलेला आहे असं आपण जर बघितलं, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर ऑलमोस्ट 2 वर्षांनी तुमचा रिपोर्ट आपण आलेला आहे. गायकवाड कमिशनचा रिपोर्ट 2019 पूर्वी आलेला होता. अशी 5 वर्षात काय परिस्थिती बदललेली तुम्ही दाखवली की मराठा समाज हा मागासलेला आहे, त्यांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या त्यांना संधी मिळत नाहीये आणि त्यांचं प्रमाण हे तुम्ही कशा पद्धतीने एस्टॅब्लिश करू शकला त्याच्या कम्पॅरिझनमध्ये जर आपण बघितलं?
आता तुमच्या प्रश्नाचा एक भाग आहे की मराठा समाज हा पॉलिटिकली डॉमिनंट आहे आणि तुम्हाला राजकारणामध्ये बरेच मोठ्या प्रमाणामध्ये मराठा कम्युनिटीचं प्रतिनिधित्व करणारे तुम्हाला हां, तर ते मिळतील.
That was one of the Supreme Court observation त्याच्यामध्ये.
तर हे आहे, पण याच्यामध्ये असं आहे की म्हणजे मला with all due respect to Supreme Court, तर सुप्रीम कोर्टाने हे जे भाष्य केलेलं आहे याच्यामध्ये एक हे बहुधा बघितलं नाही आहे त्यांनी की कुठल्या फॅमिलीज या पॉलिटिशियन्स बनलेल्या आहेत, कुठल्या फॅमिलीज या कुठल्या फॅमिलीजमधून मराठा लोकांच्या फॅमिलीजमधून किती लोक मिनिस्टर्स बनले आहेत आणि चीफ मिनिस्टर्स बनलेले आहेत. एक पॉलिटिकल सर्वे झाला होता महाराष्ट्रामध्ये एक 90च्या दशकामध्ये. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्या महाराष्ट्रामध्ये पॉलिटिकली डॉमिनंट फॅमिलीज आहेत त्या सर्वसाधारणपणे फक्त 337 फॅमिलीज आहेत. तर त्याच्यामुळे म्हणजे आम्ही हे पण विचारात घेतलेलं आहे. तर त्याच्यामुळे जरी ते बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये दिसत असेल त्यांचं पर्सेंटेज, पण ते फक्त एका ठराविक फॅमिलीजमधून आलेलं आहे. दुसरं, हे जे रिझर्वेशन आहे, हे रिझर्वेशन हे 15(4) आणि 16(4), आर्टिकल्स 15(4) आणि 16(4) कॉन्स्टिट्यूशनचे मधले रिझर्वेशन्स आहेत. हे पॉलिटिकल रिझर्वेशन्स नाही आहेत. पॉलिटिकल रिझर्वेशनचा जो चॅप्टर आहे, चॅप्टर पार्ट 16 कॉन्स्टिट्यूशनचा, तर त्याच्यामध्ये आहेत आर्टिकल 330, 331, 332, हे जे प्रोव्हिजन्स आहेत याच्यामध्ये पॉलिटिकल रिझर्वेशन आहेत. आणि सोशल आणि एज्युकेशनल बॅकवर्डनेस किंवा backward community in the opinion of the state हे जे जे शब्दप्रयोग केलेला आहे 15(4) आणि 16(4)मध्ये, तर हा रिझर्वेशनचा प्रकार हा एकदम वेगळा आहे. हा वेगळा आहे. याच्यामध्ये पॉलिटिकल रिझर्वेशनचा काहीही संबंध नाही. आणि असं काही आवश्यक नाही आहे की एखादी व्यक्ती किंवा एखाद्या कम्युनिटीचे बरेचसे लोक मंत्री बनत असतील किंवा चीफ मिनिस्टर बनत असतील किंवा काही दुसऱ्या पोस्टवरती बनत असतील म्हणून तो पूर्ण समाज पुढारलेला आहे. याचा तसा काही संबंध नाही, कॉन्स्टिट्यूशनमध्ये पण त्याचा संबंध नाही आहे. हा एक भाग झाला. आता दुसरा जो आपण जे म्हटलं की याच्यामध्ये अगोदरच्या रिपोर्ट्सनी एक अगोदरच्या रिपोर्टनंतर याच्यामध्ये जो जो काही फरक आहे आणि रिग्रेशन कसं झालेलं आहे हे तुम्हाला कसं दिसलं? तर याच्यामध्ये आता आम्ही जो काही सर्वे केला, आमची जवळजवळ जी क्वेश्चनेअर होती तर ती आम्ही 170च्या वरती क्वेश्चन्स त्याच्यामध्ये होते. स्ट्रक्चर्ड इंटरव्ह्यू घेतलेला होता. त्याच्यामध्ये सोशल एज्युकेशनल आणि इकॉनॉमिक बॅकवर्डनेस हे ठरवण्यासाठी बरेचसे असे प्रश्न केले होते. तर ते त्यांना तीन ग्रुप्स आम्ही मध्ये वाटलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मार्किंग सिस्टम केली होती. आता सोशल बॅकवर्डनेसचे जे काही क्वेश्चन्स होते, म्हणजे किंवा तुमचं कास्ट रिलेटेड परसेप्शन कसं आहे, की इन्फिरियरिटी आहे का, किंवा सुपरस्टिशियस प्रॅक्टिसेस तुम्ही फॉलो करता का, किंवा तुमच्याकडे मॅरेजेबल एज काय आहे, किंवा तुमच्याकडे चाइल्ड मॅरेजेस होतात का, फिमेल याच्यामध्ये मायनॉरिटीज, फिमेल मायनर असताना मॅरेजेस होतात का. नंतर इकॉनॉमिकसाठी आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर इकॉनॉमिकसाठी तुमच्याकडे लँडलेस ॲग्रिकल्चरल होल्डिंगचं साईज किती आहे, तो मार्जिनल आहे का, लँडलेस ॲग्रिकल्चरल होल्डिंगची संख्या किती आहे, किती लोक असे आहेत, किती लोक मॅन्युअल लेबर करतात आहे, फिमेल्समध्ये किती मॅन्युअल लेबर करतात आहे, एज्युकेशनमध्ये ड्रॉपआउट रेट्स वगैरे किती आहेत, पहिली ते दहावीपर्यंतची संख्या, तुलनात्मक संख्या किती आहे, किती पोस्ट ग्रॅज्युएट्स आहेत. आणि तसंच ॲडिक्वसी ऑफ रिप्रेझेंटेशन जो 16(4)चा ची आवश्यकता आहे आर्टिकल 16(4)साठी, तर 16(4)साठी पण आम्ही त्याचं पब्लिक एम्प्लॉयमेंट्समध्ये त्यांचं रिप्रेझेंटेशन किती आहे. आता याच्यामध्ये आम्हाला आम्ही जे तुलना केली तर याच्यामध्ये तुलनामध्ये आम्हाला बराच याच्यामध्ये फरक दिसला. फॉर एक्झाम्पल, जे पब्लिक एम्प्लॉयमेंट्समधलं रिप्रेझेंटेशन आहे तर ते अगोदर साधारणतः 14% होतं राणे कमिटी आणि गायकवाड कमिशनमध्ये. आमच्याकडे ते 9% आढळलं. आणि हे साधारणतः म्हणजे 2014 ते 2023 पर्यंतचा जो डेटा होता, 2023 किंवा जानेवारी फेब्रुवारी 2024 पर्यंतचा डेटा, त्याच्यामध्ये 9% दिसलं. आणि हा जो डेटा आला हा आमच्याकडे हा गव्हर्नमेंट रेकॉर्ड्सवरून आला. गव्हर्नमेंटनी डिफरंट डिपार्टमेंट्स होते, त्यांना आम्ही त्यांना विचारलं होतं, त्यांनी हा आम्हाला डेटा प्रोव्हाइड केला.
Sir, one of the criticism of, म्हणजे कोर्टामध्ये ज्यावेळेस त्याच्याबद्दल प्रश्न उपस्थित केला गेला तुमच्या अफिडेव्हिटवरती, त्याच्यामध्ये एक प्रश्न त्याच्याबद्दल असा होता की तुम्ही जे रिप्रेझेंटेशन कमी झालेलं दाखवलेलं आहे ते विज ओपन कॅटेगरीचं रिप्रेझेंटेशन आहे त्याच्यामध्ये दाखवलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं की तुम्ही इतर ओबीसी कम्युनिटी आहेत त्यांच्याबरोबरचं कम्पॅरिझन का नाही दाखवतात? इन that comparison Maratha समाजाला ॲडिक्वेट रिझर्वेशन आहे, म्हणजे जे सुप्रीम कोर्टाच्या गेल्या वेळच्या ऑब्झर्वेशन्समध्ये होतं. हा एक कुठेतरी प्रॉब्लेम राहील का? तुमची कम्पॅरिझन इतर ओबीसी कॅटेगरीज बरोबर न करता तुम्ही ओपन कॅटेगरी बरोबर करताय, हा एक प्रॉब्लेम होईल असं वाटतं का?
नाही, आता काय झालं याच्यामध्ये की म्हणजे याला डिफरंट अप्रोचेस असतात की बॅकवर्डनेस तुम्ही जेव्हा फाइंड आउट करता तर तो त्याच्यासाठी डिफरंट अप्रोचेस आहे. की एक अप्रोच असा आहे की सगळ्यांशी कंपॅरिझन करणं, ओपन कॅटेगरीज नाही तर शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि अदर रिझर्व्ह कॅटेगरीशी कंपॅरिझन करणं, याची तुलना करणं हा एक अप्रोच आहे. पण जयश्री पाटीलच्या केसमध्ये काय झालं की जयश्री पाटीलच्या केसमध्ये एक स्पेसिफिक ऑब्झर्वेशन्स आहेत सुप्रीम कोर्टाचे. त्यांनी हे म्हटलं की अगोदर तुम्ही जो सगळ्या कम्युनिटीशी जो तुम्ही कंपॅरिझन केलं तर ते योग्य नव्हतं. हे जे कंपॅरिझन आहे, बॅकवर्डनेस तुम्हाला हे करायचं असेल, फाइंड आउट करायचं असेल तर ओपन कॅटेगरीशीच करायला पाहिजे.
आणि ते असं असल्यामुळे म्हणून मग आम्हाला आता जयश्री पाटीलमध्ये हे स्पेसिफिक ऑब्झर्वेशन्स आहे. आता असं म्हटलं जातं की हे ऑब्झर्वेशन्स कदाचित एज्युकेशनल बॅकवर्डनेसच्या कॉन्टेक्स्टमधले संदर्भातले असावेत, पण इतरही काही पॅराग्राफ्स आहेत त्याच्यामध्ये सोशल आणि इकॉनॉमिक बॅकवर्डनेस याही संदर्भात सुप्रीम कोर्टाचे ऑब्झर्वेशन्स आहेत की ओपन कॅटेगरीशी तुलना करायला पाहिजे. आणि म्हणून मग आमचा जो टर्म्स ऑफ रेफरन्स होती त्या टर्म्स ऑफ रेफरन्समध्येच जे काही जो स्कोप होता आम्हाला दिलेला तो तो हाच होता की ओपन कॅटेगरीशी तुलना करून बॅकवर्डनेसबद्दल तुम्ही तुमचं अभिप्राय आणि रेकमेंडेशन्स द्यावेत.
पण असं असून सुद्धा जरांगे पाटील असं म्हणतायत की आम्हाला मराठा आरक्षण जे दिलंय ते नकोच आहे, आम्हाला तुम्ही ओबीसी कॅटेगरीमध्ये जे ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे त्याच्यामध्येच आम्हाला तुम्ही अकोमोडेट करून घ्या, आम्हाला कुणबी सर्टिफिकेट द्या, पूर्ण मराठा समाजाला कुणबी म्हणून मान्यता द्या, जी महाराष्ट्रामध्ये एकेकाळी मराठा आणि कुणबी असा फरक नव्हता. अशा पद्धतीचं आर्ग्युमेंट त्यांचं हे किती फिजिबल किती आहे तुमच्या दृष्टीने? त्याचा पण अभ्यास असेल तुमचा, हे किती फिजिबल आहे हे सरसकट म्हणणं किंवा सगळे सोयरे त्याच्यामध्ये ऍक्सेप्ट करणे कितपत फिजिबल आहे तुम्हाला असं वाटतं?
काय आता दोन गोष्टी आहेत त्याच्यामागे. एक तर बेसिकली रिझर्वेशन्स कशा पद्धतीने प्रोव्हाइड करायचे, कोटा कुठल्या पद्धतीने द्यायचा, हे पॉलिसी मॅटर आहे. हे राज्य सरकारने ठरवावं की हे कुठल्या पद्धतीने रिझर्वेशन द्यावं. पहिली गोष्ट तर रिझर्वेशन द्यावं की नाही द्यावं हा एक पॉलिसी मॅटर आहे. ऑफकोर्स त्याच्यासाठी त्यांना जर का काही डेटा असेल त्यांच्याकडे अवेलेबल, काही जसं स्टेट बॅकवर्ड क्लासेस कमिशनचं रेकमेंडेशन असतील तर त्याचा त्यांना आधार घ्यावाच लागेल. पण ते द्यावं की नाही द्यावं अल्टिमेटली हे पॉलिसी डिसिजन असतं आणि ते दिलं तर कुठल्या प्रकारे त्यांनी द्यावं हे सुद्धा पॉलिसी डिसिजन आहे. आणि याच्यासाठी आपण काही असं भाष्य करणं किंवा कोणीही भाष्य करणं हे योग्य नाही. दुसरी गोष्ट की जे मराठा समाजाला जे रिझर्वेशन मिळालेलं आहे, मराठ्यांना जे रिझर्वेशन मिळालेलं आहे ते सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास या कॅटेगरीमध्ये दिलेलं आहे. तर ते सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले अशी ही कॅटेगरी आहे. आणि ही जी कॅटेगरी आहे ही कॅटेगरी एक्झॅक्टली सुप्रीम कोर्टा आपला इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये आर्टिकल 15(4) आहे त्याच्यानुसार आहे. इनफॅक्ट जर का तुम्ही जर का कॉन्स्टिट्यूशन जर का जरा वाचली आणि त्याचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे फक्त तीनच कॅटेगरीज आहेत. एक आहे शेड्यूल कास्ट, दुसरी आहे शेड्यूल ट्राईब आणि तिसरी आहे बॅकवर्ड क्लास. तर आता 15(4)मध्ये सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास आहे, 16(4)मध्ये in the backward class आहे आणि आर्टिकल 341मध्ये शेड्यूल कास्ट आहे, आर्टिकल 342मध्ये शेड्यूल ट्राईब आहे आणि आर्टिकल 342मध्ये सोशली आणि 342A मध्ये सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास आहे. त्यामुळे ह्या तुम्हाला सर्वसाधारणपणे कॉन्स्टिट्यूशननुसार शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि बॅकवर्ड क्लास या तीनच कॅटेगरी आहे. तर हे असं असताना जर काय असं म्हणणं की आम्हाला याच्यातून पाहिजे किंवा त्याच्यातून पाहिजे, तर ॲक्च्युली ह्या ज्या कॅटेगरीज महाराष्ट्रामध्ये तयार झालेल्या आहेत की OBC आहे किंवा डी नोटिफाईड ट्राईब्स आहे, विमुक्त जाती किंवा नोमॅडिक ट्राईब आहे किंवा भटक्या जमाती किंवा ह्या ज्या कॅटेगरी, या सगळ्या कॅटेगरीज या बॅकवर्ड क्लासमध्येच येतात. तसंच सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड ही जी कॅटेगरी ही सुद्धा बॅकवर्ड क्लासमध्ये येते कॉन्स्टिट्यूशननुसार.
सो तुमच्या मते ह्याच्यामध्ये फरक नाहीये, जे मराठा समाजाला जे आरक्षण दिलंय ते आणि जे OBC म्हणून एक्झिस्टिंग आरक्षण आता महाराष्ट्रामध्ये आहे त्याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशननुसार काहीच फरक नाही.
काही फरक नाही आहे. तर त्यांनी म्हणूनच हे जे जे कोणी अशी डिमांड करतात की या पर्टिक्युलर कॅटेगरीमधून द्यावं, तर त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी भारतीय राज्यघटनेचा अभ्यास करावा. तर तेव्हा त्यांच्या हे लक्षात येईल की या फक्त तीनच कॅटेगरीज आहेत आणि या तीन कॅटेगरीमध्ये म्हणजे जी तिसरी कॅटेगरी आपण जे बोलतोय ती बॅकवर्ड क्लासेसची कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये सब कॅटेगरायझेशन झालेलं आहे. आता सुप्रीम कोर्टाने आता जे नवीन जजमेंट आलेलं आहे, त्या 7 जजेसचं जजमेंट आहे की State of Punjab versus Davinder Singh, त्याच्यामध्ये पण त्यांनी सब क्लासिफिकेशन, सब कॅटेगरायझेशनचा एक संकल्पना मांडलेली आहे आणि ती कॉन्स्टिट्युशनली परमिसिबल आहे असं त्यांचं भाष्य आहे.
7 जजेसचं. एक दुसरी गोष्ट महत्वाची, त्याच्यामध्ये खूप चर्चा त्याच्याबद्दल होते, कारण मराठा समाज हा काही एकमेव समाज नाहीये पूर्ण देशभरामध्ये की ज्यांनी आरक्षण मागायला सुरुवात केली, सस्टेन्ड डिमांड आहे. देशभरामध्ये आपण बघितलं तर वेगवेगळ्या राज्यांमधल्या वेगवेगळ्या कम्युनिटीज अशा पद्धतीची डिमांड करतायत. पटेल ॲजिटेशन आपण बघितलं होतं गुजरातमध्ये झालेलं, जाट समाजाने ॲजिटेशन केलं होतं की आम्हाला तुम्ही शेड्यूल ट्राईब म्हणून ॲक्सेप्ट करून घ्या. अशा पद्धतीची बरीच आंदोलनं या ठिकाणी सुरू आहेत. कुठेतरी एक समाज आणि मेन आर्ग्युमेंट त्याच्यामध्ये असं असतं की आमचा समाज हा गरीब होत चाललेला आहे, आमचं लँड होल्डिंग कमी झालेलं आहे, आमच्यामध्ये गरिबी आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला आरक्षण द्यावं. आरक्षण ॲज अ कॉन्सेप्ट हे गरिबी हटावं हे कॉन्सेप्ट नाही आहे. तुमच्यामध्ये सोशली तुम्ही बॅकवर्ड होतात हे तुम्हाला त्याच्यामध्ये सिद्ध करावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये आताच्या परिस्थितीत हे अशा पद्धतीचं आरक्षण देणं हे कुठल्याही कमिशनला, कुठल्याही स्टडीला किती डिफिकल्ट आहे, किती कठीण आहे, याच्याबद्दल तुमचं काय मत?
ते डिफिकल्ट आता कसं आहे की म्हणजे डिफिकल्ट आहे किंवा नाही हा प्रश्न, याचं उत्तर एकाच ह्याच्यामध्ये एकाच वाक्यात देता येईल की जो काही आपण स्टडी करतो आणि त्याचा इम्पिरिकल डेटा तुम्हाला जो मिळतो तर तो इम्पिरिकल डेटा सांगतो की हे देणं सोपं आहे की अवघड आहे. तर इम्पिरिकल डेटा कधी कधी असा असतो की ज्याच्यामध्ये तुम्हाला दिसतं की जी कम्युनिटी मागते आहे आरक्षण किंवा कोटा, तर ती कम्युनिटी तुम्हाला इतर तुलनात्मकदृष्ट्या ती बरीच पुढारलेली असते. एखादी कम्युनिटी जी लोकांच्या मनामध्ये असतं की ही फार पुढारलेली आहे, पण तो इम्पेरिकल डेटा, जो ॲक्च्युअल डेटा आपण गोळा करतो, तो दाखवतो की ती वास्तविकरित्या ती मागासलेली आहे. तर त्यामुळे अशा प्रश्नाचं उत्तर हे फक्त इम्पेरिकल डेटाच देऊ शकतो.
पण तोच तर म्हणजे कास्ट सेन्सस कुठेतरी भारतामध्ये झाला पाहिजे, it's a long standing demand. त्याच्यातनं या गोष्टी क्लिअर होतील असं कुठेतरी तुम्हाला जाणवलं का? हा सर्वे करताना तुम्ही ज्यावेळेस हाऊस होल्ड्सना भेट देत होता, त्याच्याबद्दल खूप चर्चा सुरू आहे की कास्ट बेस बिहारमध्ये तो प्रयोग करून झालाय त्याच्यामध्ये, पण ते टिकलं नाही हायकोर्टामध्ये. पण तरी सुद्धा तेच त्याला एक उत्तर आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, असं कधीच वाटलं नाही, कारण आम्ही जी जी मेथड वापरली होती ती आमच्या दृष्ट्या ती शास्त्रीय पद्धत होती, शास्त्रोक्त, शास्त्रीय, सगळ्या शास्त्रांनी मान्य केलेली पद्धत होती आणि त्याच्यामध्ये एक एक्सटेन्सिव्ह फील्ड सर्वे असल्यामुळे तो त्याच्यामध्ये आम्हाला जे उत्तर मिळालेत आणि जो डेटा, जी माहिती आम्ही गोळा केली, तर ती जवळपास ॲक्युरेट आहे असं आम्हाला वाटतं.
सर, शेवटी मला एक विचारायचं आहे, कारण अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं होतं की तुम्ही जालन्याला गेला होता अंतरवाली सराटीला आणि तुम्ही सुद्धा जरांगे पाटलांना समजावण्याचा प्रयत्न केला. काय तुम्ही समजावलं होतं जरांगे पाटलांना, कशा पद्धतीने तुम्ही त्यांना हे केलं होतं आणि तुमचे प्रयत्न कुठे तोकडे पडले, तुमचं म्हणणं त्यांनी ऐकलं नाही असं कुठेतरी जाणवलं का तुम्हाला?
आता त्याबद्दल काही ते त्याचं उत्तर ते जरांगे पाटीलच देऊ शकतील. त्यांना आम्ही लिगल पोझिशन समजायचा प्रयत्न केला होता आणि जयश्री पाटीलच्या केसमध्ये काय म्हटलं किंवा इंदिरा सहानीच्या केसमध्ये काय म्हटलं किंवा अगोदर जे काही कन्सिस्टंटली जो काही लॉ आला, वसंत कुमारची केस आहे, नागराजची केस आहे, पी राजेंद्रन आहे, रामसिंगची केस आहे, अशोक ठाकूर वगैरे, या सगळ्या केसेसचा आम्ही त्याचं जे काही सार आहे ते त्यांना समजायचा प्रयत्न केला होता आणि त्यांना सांगितलं होतं की आंदोलनातून अशा गोष्टी ठीक आहे, आंदोलन करणं हे एक आपल्या मागणीसाठी इथपर्यंत ठीक आहे, पण ते जास्ती रेटून धरणं हे योग्य नाही, कारण की याच्याबद्दल शासनाने ऑलरेडी एक कमिशन आता अपॉइंट केलेलं आहे आणि कमिशनला एक स्पेसिफिक एक काम टास्क दिलेला आहे आणि की बॅकवर्डनेस फाइंड आउट करायचं, तर त्याला या सगळ्या गोष्टीला वेळ लागतो.
हा.
असं नाही आहे की आज मागितलं आणि उद्या दिलं.
No, but was it assigned task or तुमच्या सर्वेपत्न तुम्हाला जाणवलं म्हणून तुम्ही आरक्षण दिलेलं आहे? काय त्याचा अर्थ काढता येईल आपल्याला?
सर्वेमध्ये
म्हणजे त्याचा एंड रिझल्ट ऑलरेडी ठरलेला होता. म्हणण्याचा मुद्दा असा की एंड रिझल्ट ठरलेला होता की तुमच्या सर्वेमुळे तुमच्या लक्षात आलं की ते रिझर्वेशन देणं आवश्यक आहे?
नाही, आम्ही जेव्हा म्हणजे फ्रँकली स्पीकिंग, आता मी ॲज अ चेअरमन मलाही असं वाटत होतं की मराठा हे पुढारलेलेच आहेत आणि that was my perception. आणि मलाही थोडंसं आश्चर्य होतं की माझ्यासाठी की जेव्हा तो जो डेटा आला तर तो डेटामध्ये की म्हणजे माझं जी काही कल्पना होती तर ती कल्पना ती काही खरी नव्हती ठरत त्या डेटानुसार. म्हणून मग आम्ही आणखीन त्याचं विश्लेषण केलं तर तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की अगोदरचं जे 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 झाले होते त्याच्यामध्ये जी मेजॉरिटी जी रुरल पॉप्युलेस आहे तर तिला कव्हरच केलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे हा एवढा मोठा फरक आलेला होता. आणि अल्टिमेटली जो डेटा आहे तो डेटा आहे, तो सायंटिफिकली कलेक्ट केलेला, शास्त्रीयदृष्ट्या बरोबर असलेला डेटा आहे, तर आम्हाला डेटावरती जे काही मटेरियल आलं त्याच्यावरती विश्वास ठेवणं भाग होतं.
Shukre sir, तुम्ही आज इथे येऊन तुम्ही क्लॅरिटी दिलीत खरं तर बघायला गेलं तर की हे आरक्षण काय आहे. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग मला असं वाटलं की SEBC म्हणजे काही वेगळी कम्युनिटी नाही, तर हे बॅकवर्ड कम्युनिटी म्हणूनच एक आरक्षण आहे, हे तुम्ही त्याच्यामध्ये सांगितलं. पण अजूनही ज्युडिशियल स्क्रुटिनी तुम्हाला फेस करायची आहे. How much confident you are की तुमचा रिपोर्ट हा ज्युडिशियल स्क्रुटिनीला म्हणजे पुरेसा पडेल? आत्तापर्यंतचा अनुभव नाही आहे आणि कदाचित त्याच्यामुळेच अजूनही मराठा समाज म्हणतो की आम्हाला OBC मध्ये आरक्षण द्या म्हणून. Are you confident की तुमचा रिपोर्ट हा ज्युडिशियल स्क्रुटिनीला सुद्धा पुरेसा पडू शकेल?
ते कसं आहे आता, हे आमचं म्हणजे हा रिपोर्ट हा आमचा बाळ आहे, तर आपला प्रत्येकाला आपला बाळ हा चांगलाच वाटतो, तर त्यामुळे पण ते दुसऱ्याला वाटेल असं काही सांगता येत नाही. आणि कोर्टाचं काम आहे तर ते कोर्टाचं काम त्यांना करू द्यावं. ते टिकेल किंवा नाही टिकेल हे कोर्टच ठरवणार आहे, हे आम्ही नाही ठरवू शकत. आम्ही काही भविष्यवेत्ता नाही आणि कोणीही नाही आहे, कोणीही ज्योतिषी नाही आहे. आणि कोणीही मला असं वाटतं की याच्यावरती की हे टिकेल किंवा नाही टिकेल याच्यावरती माझी सगळ्यांना विनंती आहे की याच्यावरती काही कोणीही भाष्य करू नये, कारण कोर्टाला आहे, आता कोर्टासमोर हे मॅटर प्रलंबित आहे आणि कोर्टाला अधिकार दिला आहे कॉन्स्टिट्यूशननी याच्यावरती ठरवायचा की हे योग्य आहे की अयोग्य आहे, तर कोर्टाला त्यांचा त्यांचा निर्णय घेऊ द्यावा. आणि उगाचच आपण असं प्रयत्न करणं की हे टिकणार आहे किंवा नाही टिकणार आहे असं काही बोलून ते काही योग्य नाही आहे, मला असं वाटतं.
धन्यवाद सर, तुम्ही मुंबई तकच्या मंचावर आलात आणि ही क्लॅरिटी आमच्या प्रेक्षकांना आणि इथे जमलेल्या लोकांना दिली, त्याच्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you so much.
Thank you, thank you, thank you.